भाजपला सत्तेतून हटविण्यासाठी राज्यातील 48 लोकसभा जागांचे समान वाटप करून जागा वाटपातील संघर्ष संपवावा, असे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी गुरुवारी पत्र लिहून सुचवले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षांना पाठविलेल्या ह्या पत्रात राज्यातील जागा वाटपाबाबत काहीही निर्णय होत नसून सहभागी चारही पक्षांना समान 12 लोकसभा जागा मिळाल्या तर व्यवहार्य आणि संघर्षमुक्त राहील, असेही मत त्यांनी व्यक्त केलंय. पुढील वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकांसाठी विरोधी पक्षांनी इंडिया आघाडीची स्थापना केली आहे. या आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार किंवा नाही ह्याविषयी अजूनही स्पष्टता नाही. उद्धव ठाकरे यांनी वंचितला सोबत घेण्याचा मानस व्यक्त केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नुकतेच वंचितला या आघाडीत समाविष्ट करण्यासाठी खरगे यांना सुचवल्याचे स्पष्ट केलंय. त्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक नुकतीच छत्रपती संभाजीनगर येथे पार पडली. या बैठकीत राज्यातील लोकसभा जागांचे चार पक्षात समान वाटप करून प्रत्येकाने 12 जागा लढवाव्यात असा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. गुरुवारी आंबेडकर यांनी तिन्ही पक्षप्रमुखांना पत्र लिहून ह्या जागा वाटपाच्या सूत्रावर लवकर निर्णय घेण्याची विनंती केली. या पत्रात आंबेडकर यांनी लिहिले की, महाविकास आघाडीच्या तीन घटक पक्षांमधील जागा वाटपाबाबत महाराष्ट्रात वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. या अटकळींच्या कितीही चर्चा असली तरी देशातील सर्वाधिक जागा निवडून देणाऱ्या दुसऱ्या क्रमांकाच्या राज्यातील महाराष्ट्रातील जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीकडून कोणतेही ठोस निर्णय होताना दिसत नाही. या आणि ह्यासारख्या इतर बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.